लहानपणी सापांची सगळ्यात जास्त भीती कशामुळे वाटली असेल तर Anaconda पिक्चरमुळं. आपण शेतात किंवा प्राणी संग्रहालयात साप बघायचो, पण ते असायचे बारीक. पण Anaconda बघितला तेव्हा एक कन्सेप्ट क्लिअर झाली, ती म्हणजे अजगर. एवढा मोठा साप असू शकतोय हेच निम्म्या दुनियेला पहिल्यांदा कळलं. आता इंग्लिश पिक्चरमध्ये दाखवतायत म्हणजे ते 100% खरं नसणार असंच वाटायचं. पण मग डिस्कवरी आणि नॅशनल जिओग्राफी चॅनलवर ही अजगरं राहतात कशी, खातात काय, किती मोठी असतात हे सगळं डिटेलमध्ये कळलं आणि लक्षात आलं अजगर खरंच असतंय. त्यांच्यातला डॉन म्हणजे Anaconda. पण ॲनाकोंडापेक्षाही मोठा अजगर आपल्या भारतात होता अशी माहिती आता समोर आली आहे. उत्तराखंडमधल्या IIT रुरकीच्या शास्त्रज्ञांना गुजरातच्या कच्छ इथे एका अजस्र अजगराचे अवशेष सापडलेत. हे अवशेष 5 कोटी वर्षांपूर्वी अस्तित्वात असलेल्या अजगराचे आहेत. हा अजगर ॲनाकोंडापेक्षाही मोठा आहे. सोशल मीडियावर ह्या अजगराचा संबंध भगवान शंकरांच्या गळ्यात असणाऱ्या आणि समुद्र मंथनावेळी देव आणि असुरांनी वापरलेल्या वासुकी नागाशी जोडला जातोय. त्यात संशोधकांनीही या अवशेष सापडलेल्या अजगराला नाव दिलंय वासुकी इंडिकस. पण हे अवशेष नेमके आहेत कसले? या अजगराचं आफ्रिका कनेक्शन काय आहे आणि खरंच पुराणात उल्लेख असलेल्या वासुकी नागाशी यांचा संबंध आहे का? पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. 2005 साली गुजरातच्या कच्छमधल्या पनंध्रो लिग्नाइट कोळशाच्या खाणीत खोदकाम सुरू होतं. यावेळी एका प्राण्याच्या हाडांचे मोठमोठे 27 अवशेष IIT रुरकीच्या शास्त्रज्ञांना सापडले. या अवशेषांवर संशोधन करायला सुरुवात झाली 2022मध्ये. या संशोधनात हे अवशेष एका भला मोठ्या अजगराचे असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. पण या अजगराची प्रजाती आता नामशेष झाली असून जवळपास 5 कोटी वर्षांपूर्वी या अजगराचं भारतात अस्तित्व असल्याचं या निष्कर्षात सांगण्यात आलंय. विशेष म्हणजे Anaconda, पायथॉन, डायनासॉर आणि 6 कोटी वर्षांपूर्वी अस्तित्वात असलेल्या टिटॅनोबोआ अजगरापेक्षाही हा अजगर मोठा आहे. म्हणजे किती मोठा? तर त्याची लांबी 11 ते 15 मीटर म्हणजे 36 ते 50 फुटांपर्यंत आणि वजन 1 टनापर्यंत असल्याचं अवशेषांवरून निघालेल्या निष्कर्षामधून समोर आलंय. सुरुवातीला शास्त्रज्ञांना वाटलं होतं की हे अवशेष एखाद्या मगरीचे आहेत, पण या अवशेषांच्या रचनेवरून हे एका अजगराचे अवशेष असल्याचा अंदाजही लागत होता. भारतात पूर्वीच्या काळी दुर्मिळ प्रजातीचे प्राणी अस्तित्वात होते, जे कालांतरानं नामशेष झाले. इओसिन कालखंडात मेडसॉइट नावाची एक प्रजाती होती जी नामशेष झाली, पण हे अजगर त्याच प्रजातीचे असल्याचा अंदाज आहे. विशेष म्हणजे असेच अवशेष उत्तर आफ्रिका खंडातही सापडले होते. त्यामुळे भारत आणि उत्तर आफ्रिका खंडात पूर्वीच्या काळी प्राण्यांची ये जा होत असल्याचा हा पुरावा असल्याचं IIT रुरकीचे प्राध्यापक सुनील वाजपेयी यांनी सांगितलंय.
पण आफ्रिका आणि भारतात प्रचंड अंतर आहे, मध्ये समुद्र आहे. मग एवढं अंतर पार करून ह्या अजगरांची ये जा कशी सुरू होती? तर कोट्यवधी वर्षांपूर्वी पृथ्वीवर पॅन्जिया हा एकमेव मोठा खंड होता. यामध्ये Africa, Eurasia, America, Australia, Antarctica हे खंड एकत्र होते. तेव्हा आशिया आणि आफ्रिका खंड एकमेकांच्या जवळ होते. म्हणून भारत आणि आफ्रिकेत प्राण्यांची ये जा होत असल्याचा निष्कर्ष काढला जातो. नंतर भूगर्भ हालचालींमुळे हे खंड वेगवेगळे झाले असले तरी इथल्या जैवविविधतेचे पुरावे आजही सापडतात. थोडक्यात हे अजगराचे अवशेष सापडणं हा जैवविविधता, पृथ्वीची रचना याबद्दलच्या अभ्यासाचा मोठा निष्कर्ष आहे. पण यात भारतीय पुराणाचा संदर्भ कशामुळे चर्चेत आला? तर IITच्या शास्त्रज्ञांकडून ह्या अजगराला वासुकी इंडिकस असं नाव देण्यात आलंय, ज्याचा संदर्भ जोडला जातोय वासुकी नागाशी. पुराणात वासुकी नागाचे अनेक उल्लेख आढळतात. पौराणिक कथांनुसार महर्षी दुर्वासांच्या शापानंतर स्वर्गलोकावर दैत्यराज बळीनं आपलं वर्चस्व निर्माण केलं. स्वर्गातलं धनवैभव पूर्णपणे नष्ट झालं. तेव्हा भगवान विष्णूंच्या सांगण्यावरून देवराज इंद्र आणि इतर देवतांनी बळीसमोर समुद्रमंथनाचा प्रस्ताव ठेवला. समुद्रमंथनात जर दैत्यांनी देवांची साथ दिली तर समुद्र मंथनातल्या अमृतामुळं देव आणि दानवांना अमरत्व प्राप्त होईल असं इंद्रानं बळीला सांगितलं. आपण अमर होणार हे ऐकून बळीनं समुद्र मंथनासाठी होकार दिला. समुद्र मंथनासाठी मेरू पर्वताच्या मदतीनं समुद्र मंथन करण्याचं ठरलं. याच मेरू पर्वताला ओढण्यासाठी वासुकी नागाचा दोरीसारखा वापर करण्यात आला आणि याच नागाच्या सहाय्यानं झालेल्या समुद्र मंथनातून 14 रत्न प्राप्त झाली. यावेळी वासुकी नाग रक्तबंबाळ झाला होता. त्यामुळं समुद्र मंथनासाठी वापरण्यात आलेल्या वासुकी नागाला मोठं धार्मिक महत्त्व प्राप्त झालं. याशिवाय भगवान शंकरांच्या गळ्यात असणाऱ्या नागाला सापांचा राजा वासुकी म्हणून ओळखलं जातं. नागराज वासुकी हे भगवान शंकरांचे परमभक्त होते आणि त्यांनी कठोर तपश्चर्येनं शिवाला प्रसन्न करून घेतलं होतं असं पुराणातल्या कथा सांगतात. त्यांच्या याच तपस्येनं प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी त्यांना आपल्या गळ्यात धारण केलं होतं असंही सांगितलं जातं. तसंच कंसाच्या वेढ्यातनं बाहेर पडल्यावर तुफान पाऊस आणि यमुनेच्या पुरापासून भगवान श्रीकृष्णांचं रक्षणही याच वासुकीनं केल्याचा उल्लेख पुराणात आढळतो. आता कच्छमध्ये सापडलेल्या अजगराला वासुकी इंडिकस असं नाव देण्यात आल्यानं त्याचा पुराणाशी संबंध जोडला जातोय. या नावामुळे पुराणात उल्लेख असलेला वासुकी नाग खरंच अस्तित्वात असल्याची चर्चा सोशल मीडियावर व्हायला लागली आहे. पण या अजगराच्या अवशेषांचा वासुकी नागाशी कोणताही संबंध नसल्याचं IIT रुरकीचे प्राध्यापक सुनील वाजपेयी यांनी स्पष्ट केलंय. भारतीय पुराणात वासुकी नागाला फार मोठं महत्त्व आहे. तसंच वासुकीबद्दल भारतीयांच्या मनात धार्मिक श्रद्धा आहे. त्यामुळं कच्छमध्ये मिळालेल्या अजगराच्या अवशेषांना वासुकी असं नाव देण्यात आलंय असं अभ्यासकांकडून स्पष्ट करण्यात आलंय. या अवशेषांचा पुराणातल्या वासुकी नागाशी नावाशिवाय इतर कोणताही संबंध नाही किंवा अवशेष वासुकी नागाचे आहेत असा कुठलाही दावा नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. पण एक मात्र आहे, हे अवशेष भारतात असलेल्या संपन्न जैवविविधतेचा पुरावा आहेत.
कारण जर इतके मोठे सरपटणारे प्राणी भारतात वास्तव्य करत असतील तर इतर प्राणी, त्यांची राहण्याची ठिकाणं, त्यांचं अन्न या सगळ्याच्या अभ्यासात भारताच्या या ऐतिहासिक वारशाबद्दल अनेक गोष्टी पुढे येऊ शकतात, एवढं नक्की. सोशल मीडियावर संबंध पुराणासाठी जोडला जात असला तरी भौगोलिक आणि जैविक अभ्यासात गाठलेला हा मोठा टप्पा आहे. हे दुर्लक्ष करून चालत नाही. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.